मावशी, छोटीशी ट्रिप करून येऊ, चल कुठून तरी.
चल चल, आपण फिरायला जाऊ. पहिली ट्रिप बाबू सोबत.
हा चल. तुम्हाला सर्वांना आपल्या मावशीच्या मुलाचे ब्लॉग बघायला आवडतात ना, तर त्यालाच घेऊन आम्ही आता निघालो एक छोट्याशा ट्रिपला. चल बाय बाय, बाय बाय कर, बाय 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 बाय. दोन्ही हातान कर बाय. हे बघ, दोन्ही हातान बाय. हे बघ.
दादाचं ऐकतो ना.
मग आता हात खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
सगळं ऐकतो तो.
अरे अरे, <laughs> लाजला खाली. नाही नाही नाही.
काय नाही, काय नाही.
काय नाही, झाला झाला.
छान छान झालं.
आपण एकच बस, नाही जास्त दाखवत दाखवत वेगळा चला रे बघू. नमस्कार मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला सर्वांना आहे ना आपल्या मावशीच्या बाबूचं ब्लॉग बघायला जाम आवडतं. तर आज आपण चाललोय बाबूच्या कान टोचायला चाललोय. कानात काय वाले काय होतं? वाली घाल. हा, तर आणि हिचा पण काहीतरी नाक टोचायचं नाही, टोचलेलं आहे, टोचलेलं आहे. ते लहान मुलाचं. आई, कान का टोचतात रे?
लहान मुलाचं कान टोचतात पहिल्यांदाच ना.
हा, मग का टोचत?
आपण म्हणजे हिंदू आहे.
हिंदू म्हणून आपले कान टोचले जातात.
ओके.
मुसलमानाचं टोचत नाही.
हा बरोबर. ओके. तर आता मामीने ते इडल्या दिल्या, त्या खाऊन घेतो मी आणि नंतर तुम्हाला बाबू दाखवतो. तिकडं तो दूध पितय. ए मावशी, ऐकर. <laughs> तर तो दूध पितय आणि कसं दुखत नाही?
दुखत नसेल म्हणजे
माझा अजून आहेत, अजून ओले.
मग आहे. अरे गावात आपल्या चोर आला होता.
हा.
तर तो म्हणतो मी हिंदू आहे, हिंदू आहे. तर त्याचा कानबलचा कान अजिबात नव्हता.
हा.
तो मुसलमान होता. मग देवला होता आणि त्याला जाम मारला चोर होता.
<laughs>
ही झाली 10-15 वर्ष झाली.
कधी कधी आपली गावातली?
आपल्या गावात. बाहेरचा चोर आहे. तो म्हणतो आपले त्यांचे मुलं आपले आहेत ना.
अरे मामा, या गावातले बोललो मी.
त्यांचं कान नाही टोचत.
या गावातले बोललो मी. तर असं काहीतरी असतं का हिंदू धर्मात आपल्या कान टोचले जातात, मुसलमान धर्मात नाही टोचले जात.
मुसलमानांचं नाही.
तर असो ज्याच्या धर्मात रूढी परंपरा काय असतात. तर आम्ही आता हे खाऊन घेतोय, मामीने इडल्या बनवल्यात त्या, आणि मग निघू आपण इथं बाजूच्याच गावात जायचे टोचायला कान. बघू तुम्हाला दाखवतो कसं काय असतं. आणि याला काहीच नाही फरक पडणार, मी सांगतो बघा, रडणार पण नाही ह्यो. असंच एकदम एकदम स्ट्रॉंग बॉय, स्ट्रॉंग बॉय. एवढं त्याला इथं गोंगाट बिंगाट असतं तरी काय उठणार नाही भाई, नुसता झोपलेला असतो तो. बघ. मावशी आणि इकडे त्याला बघू. शी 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 शी, जरा घाण काम केला त्यांनी. हा खात आई, खात. आता आणून दिले ना, काका लावले. हे बघा आपल्या पोऱ्या. ए पोऱ्या, हसून दाखव. ए ए चिंगी, हसून दाखव ना. नाही आता तो झोपा नाही, नाही तर कसं असतं माहिती ना तुम्हाला. मगाशी हसलं मग कॅमेरा कंप्लीट बंद होता. ए हसून दाखव ना. ए इज्जत क्यों घाला रे? अरे भाव खा दे पका. अरे हस ना.
जाऊ दे, इडली लास्टची. इडली खातं का? इडली खातं? ये ये, घे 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 घे.
खा बाबा पटकन. ते त्याला इडली आणजा ग.
असा असा मारतील ना इडली बिडली भरवल्यावर.
अरे खा लवकर.
कुठे जायचं तुला?
जायचे.
मावशी, इथं पण कान टोच, काय नाक टोचायचे का?
नाक नाक
भूल झाली का?
लहानपणापासून नाकात घातले ना.
काय कितवा कितवा दिवस? 15 दिवसाची आहे. बाबूच्याच बरोबरची आहे ती.
20 वर्षांनी नाक टोचायचे.
20 वर्ष.
असतो तो.
नाही ना, असला असला असला.
नव्हतं नाही तर तिथं.
मग दोन वाला.
ती भूल कधी जाते?
सिमेंट भरते ना बाबा ती, सिमेंट भरते त्या.
वहिनी, याला बांधा.
झाला माझा, झाला. चला, बाय बाय. ए चिंट्या, चिंग्या चिंग्या चिंग्या, एकदा चिंग.
दुधाची बाटली घे बा.
त्याला घ्यायला मस्त वाटतं रे. उठवला हिने, उठवला हिने, उठवला.
मला इडली खायची, चल नंतर येतो, चल.
तू त्यांचा काय धोकूनच राहायचा.
तो बघ, तो बघ, उठला बघ, उठला उठला उठला. अरे उठ.
माझ्याजवळ आलेला गे उठला.
हे बघा, आपला चिंग्या आलेला आहे. चिंग्या कसं वरती बघत बघ. ऐ ऐ पिल्लू, ऐ काय करताय? फिरायला चालला? चला फिरायला. कुठं जायचा? फिरायला जायचं ना आपण. आणि मगाशी जी बाबांनी गोष्ट सांगितली ती खरी होती आणि ती कुठल्या रिलिजन बिलिजन बद्दल नव्हती, एक चोराबद्दल होती. एवढा लक्षात ठेव. नाही तर कसं छोटूस त्यांना कारण पाहिजे असं लगेच काय ना काय बवाल करतात. हे बघा, ए फिरायला कुठं जायचं बोल? आपण फिरायला जावं लांब.
आम्हाला कांटोसाला जायचे.
नाही, नको नको, आपण फिरायला जाऊ ना रे.
लंडन.
ताया
लावल्या गाड्या कशा त्या.
जवळपासच. हे, मावशी, छोटीशी ट्रिप करून येऊ चल कुठून तरी.
अजून एक बुक कर बोल.
चल चल, आपण फिरायला जाऊ.
अजून एक कर मला बुक.
पहिली ट्रिप बाबू सोबत.
हा चल, तर चला आपण निघूया आपल्या बाबू सोबत पहिल्या ट्रिपला.
चलो.
पहिले आमची बारीक पोरीला घेतले. ह्याचा काय चालले?
ये लता.
हे बारीक गेली तिला. ताई जिंकली, जिंकली, जिंकली ताई.
थांब, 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 टाईट करते ना.
हा काय दुखला नाही?
आई नव्हती आधी.
काय सांगते?
नाकच्या नको बाबा नको, पकड टाकले हिच्या नाका.
जा.
जा, चला पला दोघावी.
ती ना घाई झाली तू.
तुझ्या हाताने कसं नाकाच्या वॉल कधी बंद नाही होत 90%.
ई लका माझ्या भुजू नको.
ताया जा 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 जा.
पावडर लावून.
ए, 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 ए. ताया कुठली मूवी? अंतारा कंतारा बघू ताया, चमकी बघू. वाव. अभि आता बाबूची बारी.
कोपरा सोडा त्याला.
अरे हसते तो.
मुली असेल.
दोन्ही लाव घरात, दोन्ही पण टोचा. एक नको, नंतर एक नाही.
नाही नाही, दोन्हीच टोचते.
हा, ते नेलं, एकाला कुठं लई या जीवन करा.
ए उठ आता. नाही नाही, इकडं.
थोडासा तिकडे घेऊ, खालच्या साईडला.
हा, आता बरोबर. ए उठ उठ आता, बस.
बाबरो.
कार्तिक.
कार्तिक, अरे हो, कार्तिक नाव ठेवलं विसरलं. कार्तिक नाव ठेवलं विसरलं.
लय पोळ्या झाल्या रे.
ए बाबडू.
नवीन
ते कसले होतं?
जॉन्सन.
जॉन्सन बेबी पावडर लावली ना, त्याचे बाई झालं.
सुटणे झाले. अरे अरे अरे, मुशी आली.
ए पिल्या.
अरे अरे.
पिल्या काय? एवढ्या.
हा, जांभळ आहे तिथं, जांभळ आहे.
हा, काय नाही, काय नाही.
आता याला व्यवस्थित पकडा ना.
हात त्याचं धरलेले आहेत.
हात पॅकिंग.
बापा.
इकडे घे.
बबडू, काय ना बबडू?
दाखव मी.
तिथे असते, त्याला बांधून.
रडणार नाही तसं आमचं पोर.
बांधूनच आणलं त्याच्यात.
काटा आला, रांग आला.
काय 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 झालं, काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं?
झाला.
काय झालं?
झाला.
छान आहे ना?
टोचले टोचले लगेच शांत पण झाला.
छान आहे ना?
स्ट्रॉंग आहे आमचा बस.
छान आहे.
शान आहे, शान आहे बाल. ओ ओ.
छान छान, पिल्लूसाठी छान छान ना पिलू, छान छान छान.
बाबा नको रे, एकच बस, नाही जास्त दाखव दाखवत. वेगळाच झाला रे बाबू.
ए एवढ्या एवढ्या काय रे?
त्याला याच
काय?
त्याला नंतर काहीतरी लावायला देतं का?
ते घरी जाऊन लावायचं.
काय लावतं?
तेल आणि कुंकू.
हे मावशी, बारीक पण मस्त असं एकदम पातळ असं, दुखत नाही ना जास्त?
बसत नाही.
मतलब इसमें भी जैसे दो तार आता है, एक रहता है ना, वो 99% पिकता ही है.
हाँ. हाँ क्या?
ये अच्छा है ना.
ठीक है, कुछ मत होने दो, ऐसा बढ़िया से कर दो. नको बाबा.
काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
असा असा घ्या, असा घे, असा घे.
नहीं, खाली इसको खोल को पकड़ना है, कान में पतला रहता है ना.
ए एवढ्या, एवढ्या, ओ, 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 ओ.
नाही, बघत खाऊ दे.
झालं, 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 झालं बच्चा. ओ,
ओ, ओ, ओ, ओ, ओ.
ए, पिला, पिला. ओ, ओ, ओ.
नाही नाही नाही, झाला झाला.
छोटा है, बाकी तो तीन भी कम कम गिरते थे.
ओ, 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 ओ. काय झालं?
झाला.
नाही नाही नाही, झालं, फिनिश झालं, फिनिश झालं. थांब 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 थांब.
झाला.
हा.
हाँ, बोले चौकर लिख दे.
झाला. तसं तो जास्त असं रडत वगैरे नाही.
बोल बच्चा.
शान आहे बाबू आपला, शान आहे. कोण दिली?
डबल.
कुठे गेला तो? हा का त्या चावी मुस्कुटी चाललेला आहे बाई, नशीब देऊन गेला. तसा आपला पोरे स्ट्रॉंग आहे ना बाबू, एवढे कान टोचले बघा तरी नाही रडला. हा. नारळ आणि तांदूळ दिले थोडस.
मेरे को लगा फोन करेंगे आज एक जन के और जाने का है ना, उसको भी ना बोला मैंने, बोला 12-1 बजे तक देख.
बाबू बघू कान बाबूचे, बाबूचे कान बघू.
जो बैठा था पे जाने का, लेकिन
नो नो, कसला बघ कसला आपला बाबू.
जाने का नहीं हुआ तो
डायरेक्ट चेंज मुरलीधर. आता वाटतंय कार्तिक.
इसको कौन सा तेल तेल लगाते हैं?
इसको खोबरे तेल.
नहीं नहीं.
लेकिन उसको ना बेबी लगा इसमें.
जॉनसन बेबी इसको नहीं हो रहा है.
नहीं नहीं नहीं,
नहीं.
सूट नहीं हो रहा उसको.
अभी अभी चेंज किया.
जो दो तीन लगा रहे हैं ना, उसमें से एक बंद करो तो आपको मालूम गिर जाएगा कौन सा इन्फेक्शन करना है.
नहीं, वो जो पाउडर ही बंद किया उसको लगाने का.
हाँ, वही कुछ तो कुछ.
तर चला, झालेला आहे. इथं चालतो बाजूच्या गावात शिवकरला ज्वेलर्स एक आपला, इथे चालतो. जास्त लांब नको न्यायला बरं बाबूला. हो, लवकर झाला ना शिफ्ट. चला, आपण आता घरी जाऊया. ही मामाची गाडी आली आम्ही बघा. त्याला घरी जाऊन जरा नीट दाखवतो तुम्हाला. घरी जाऊन नीट दाखवतो तुम्हाला. पहिला तर नीट आम्ही घरी जातो. साहेब उठले बघा आमचे साहेब उठले. बाबू, कान दुखतं, कान दुखतं. हो हं फिरायला येतं ना?
असं ओढील
चल चल, आपण फिरायला जाऊ.
लावा त्याला पण सवय.
कपडे घाल, घाल कपडे नवीन घाल, नवीन नवीन.
काठी लागल बाबा.
<laughs> असं हसतंय. ऐ चल, बाय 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 कर, बाय बाय.
पाठी लागणार. टाटा केला बघ, टाटा केला बघ.
बघ, बाय बाय. दोन्ही हातान कर बाय. हे बघ, दोन्ही हातान बाय. हे बघ.
दादाचं ऐकतो ना.
मग आता हात खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
सगळं ऐकतो तो.
अरे अरे, <laughs> लाजला.
लाजला, लाजला, लाजला.
खाली खाली ठेव ना हात, खाली ठेव. हा, आता परत टाटा कर, टाटा कर. हात उचल, हात उचल लवकर. हात तो बघ, तो उचलला बघ तिकडे, तो बघ.
उचल बाबा, उचल.
उचल हात उचल. नाही, त्याचं कान दुखतं ना मावशी, तो बघ.
नाही लोकांना आता लगेच ना, आज ना उद्या.
ए सोनू.
हा का?
आज ना दुखायचं.
मावशी काय लावते रे?
कुंकू आणि तेल.
कुंकू ते.
कुंकू आणि तेल. हे बघ.
तो लावल्यावर काय बोलताना पिकत नाही
पिकत नाही, काय होईत नाही बालाला.
हा का?
असे बोलतात.
याला बघताना असं वाटलं का माझे पण अशी टोचले असेल ना बरं. माझे तर किती महिने होते ना, किती वर्ष होते डुलते.
ते असतं ना वर्षभर, काही 2 वर्ष ठेवताना शाळेत जाईपर्यंत.
बालाचं तर
अरे मावशी, जरासा पण ना रडला, म्हणजे थोडासाच असं कुकू केला आणि त्याला माहिती नाही रडायचं.
लग्नापासून.
तर बघ हसतं बघ, हसतं बघा, हसतं हसतं बघ, बघ हसला बघ, हसला बघ. दुखत असेल ना शेवटी.
पेढेवाल्याला बोललो आम्ही 18 वर्षांनी बरोबर बाळ झालं तर तुमच्या घरात किती खुशी असेल ना. मी त्याला शिदा दिला ना, त्याने पण असा आनंदान घेतला ना शिदा. मी बोललो त्याच्या आईने दिले.
मी त्याने एवढंच चालवलं तर मी बोललो त्याला भात होऊ दे, तो तेवढं बरं पोट भरेल तेवढा नाही भरेल.
किती आनंदान घेतला शिदा त्याने. कोण देत पण नसते.
नसतील.
नाही देत ते असं आपण चांगला शुभ कार्य म्हणून देत.
काय देत आपण, हा आपण, हा आपणच नेलं.
चल रे बाबू, बाय बाय.
हे मामीला इडल्या दे मम्मीला.
कार्तिक बाबूला इडल्या.
मग तो का घरी चालली ती
नाही मला. तो
मी चाललो फिरायला.
कुठं
हात काढलं बघ, हात काढलं बघ, कसं हात काढलं बघ, हात काढलं बघ.
फिरायला चालले जाऊन. तो खेळायला येतो तुझ्या पाठी येतो तो पण.
येतं ना तू? चल चल
बघ आला बघ, आला बघ, आला बघ, आला बघ.
कुठं बघू चालले?
चल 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 चल.
हात जोरलं,
अरे येतं का? येतं येतं.
हात जोरलं, हात जोरलं.
चल चल दादा, येतं ना मी. असं कार्तिक
कार्तिक, कार्तिक इकडे बघ, कार्तिक पण
ते
कार्तिक कार्तिक
कारलं.
काय काला काला वरती ते.
थांबा बघ कार्तिक,
कार्तिकने कंप्लीट हात काढून कानाला चोलायला लागला बघा.
कार बापे.
काय केलं? केला कार्यक्रम?
कार्यक्रम नाही केला, तो कान ओढील ना त्याचा.
ओके, हात बांधून घे, चल.
हात बांधू दे बाबा.
कहाँ जा रही है रे? स्कूल जा रही है क्या? कौन सा टाइम है तेरा स्कूल जाने का? ये पेपर आहे, वाजलं 12. किती वाजता पेपर आहे? 2 ते 4. कुठला पेपर आहे? अभ्यास केला का इथं बाबूचे इथं बाबू बाबू करत राहतं.
नाही, अभ्यास केलाय.
चालेल, बेस्ट ऑफ लक. तर आजचा ब्लॉग असा छोटासाच होता. एक तुम्हाला सर्वांना हा टॉपिक आवडतो म्हणून एक बनवला मी. तर कसा वाटला हा छोटा ब्लॉग तर कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कमेंटच्या बाजूला एक हाईप म्हणून ऑप्शन असतो, जस्ट असं स्लाईड केल्याने एक हाईप म्हणून ऑप्शन येतो, तिथं आपल्याला हाईप पॉईंट पण द्या. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.